हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मटकीची भाजी अगदी छान सिक्रेट टिप्ससह ही भाजी दाखवणार आहे. खूप छान बनते, नक्की ट्राय करा. पावशेर मटकी घेतली आहे, एक बटाटा घेतला आहे, एक टोमॅटो, अद्रक, लसूण, कांदा आणि कोथिंबीर इतकं साहित्य घेतलं आहे मी. एक उकडलेला बटाटा अर्धा काढून ठेवायचा आहे आणि अर्धा कापून ठेवायचा आहे आपल्याला. त्यानंतर भाजून केलेली खोबऱ्याची पूड घेतली आहे. तुम्ही इथे खोबरं भाजून किंवा कच्च्या खोबऱ्याची पूड देखील घेऊ शकतात, पण मी थोडे खोबरे भाजून त्याची पूड करून ठेवते, जेणेकरून स्वयंपाक लवकर होईल असं धावपळीमध्ये. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या यांचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे कांदा आणि टोमॅटोची प्युरी केली नाही, पेस्ट केली नाही, फक्त अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि यांची पेस्ट केली बघा मी. त्यानंतर गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत तापलं की आपण त्यामध्ये कांदा टाकूया बारीक चिरलेला. हा कांदा तुम्हाला जाड जर दिसत असला तर तो आपण स्मॅशरनी स्मॅश करून घेणार आहोत, त्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेल्या पेस्टपेक्षा या पद्धतीने तुम्ही कांदा कापून ते स्मॅश करून बघा, भाजीला छान टेस्ट येते. आता कांदा परतत असताना मी त्यामध्ये भाजीला पुरेल इतके मीठ टाकून देते. तुम्हाला हवे असेल तुम्ही नंतर देखील टाकू शकतात, पण मीठ टाकल्याने कांदा लवकर गुलाबी होतो, छान परतला देखील जातो. आता मी खडे मसाले विसरले होते, तुम्ही तेलामध्येच खडे मसाले टाका. मी इथे तेजपान, थोडे जिरे आणि हिरवी मिरची, बस इतकंच साहित्य घेतलं आहे. हे ऑप्शनल आहे, ते देखील कांद्यामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो, हा टोमॅटो आपल्याला स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजण्यासाठी आपण झाकण ठेवूया पाच मिनिटासाठी. याच्यात मीठ वापरल्याने टोमॅटो लवकर शिजतो. आता टोमॅटो आणि कांदा यांचे पावभाजी स्मॅशरने छान स्मॅश करून घ्यायचं. गॅसची फ्लेम इथे मंद करून ठेवली बघा मी. खूप छान होते ही भाजी, नक्की करा. हा रस्सा खूप दाटसर आणि खूप छान बनतो, अगदी हॉटेल स्टाईल मटकीचा रस्सा बनतो. त्यानंतर आपण वाटलेलं वाटण, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची यांचं वाटण टाकलं मी, ते देखील तेलात छान परतून घ्यायचं आपल्याला. खूप मंद सुवास येतोय घरामध्ये मसाल्यांचा, अजून मसाले वापरले देखील नाही आपण. त्यानंतर खोबऱ्याचं बारीक केलेलं वाटण, हे वाटण मी करून ठेवते. तुम्हाला हवे असेल तुम्ही चालू चालू देखील दोन तीन खोबऱ्याचे काप टाकून त्याचं वाटण करून घ्या. त्यानंतर आता मसाले वापरूया आपण कोरडे, अगदी बेसिक मसाले वापरणार आहे बघा मी. अर्धा चमचा हळद, त्यानंतर लाल तिखट आवडीनुसार, थोडा काळा मसाला, तुमच्याकडे काळा मसाला नसेल गरम मसाला देखील वापरला तरी चालेल. त्यानंतर धना पावडर, बस इतकेच मसाले वापरणार आहे मी. अगदी बेसिक घरगुती मसाले टाकलेत बघा मी. हे देखील तेलामध्ये छान परतून घ्यायचे आपल्याला.
ही भाजी खूप झटपट आणि नेहमीच्या भाजीपेक्षा वेगळी बनते. आता माझा सिक्रेट पदार्थ म्हणजे मी एक उकडून बटाटा घेतला होता भाजीसाठी, त्यातील अर्धा बटाटा मी तुकडे करून ठेवला आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. अर्धा बटाटा मी या पावभाजी स्मॅशरने या मसाल्यात स्मॅश करून घेणार आहे. असे केल्यास रस्सा खूप टेस्टी बनतो आणि दाटसर देखील बनतो. वेगळीचं शेंगदाण्याचं कूट वगैरे काही लागत नाही आपल्याला रस्सा दाटसर करण्यासाठी. टेस्ट पण अप्रतिम बनते. हॉटेलमध्ये या प्रकारेच मटकी रस्सा बनवला जातो. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी, खूप छान होते. आता बटाटा देखील आपण स्मॅश करून घेतला आहे. सगळे मसाले पुन्हा एकदा परतून घेऊया छान तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मटकी टाकायची. बघा, मटकी आणि अर्धा कापलेला बटाटा. हा मटकीचा रस्सा टेस्टला खूप छान बनतो. आपण हा भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर देखील खाऊ शकतो. अगदी गावाकडच्या बेसिक मसाल्यांमध्ये हा मटकी रस्सा दाखवला आहे तुम्हाला मी. माझी रेसिपीज आवडल्यास मला like, share, comment and subscribe करायला विसरू नका. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर सगळी उसळ आपण तेलामध्ये दोन मिनिटासाठी फ्राय करून घेतली आणि दुसऱ्या गॅसवर मी पाणी देखील गरम करून घेतलं आहे. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून मटकीला छान कट सुटतो, तरंग छान येते आणि दिसायला देखील छान दिसतो तो रस्सा. जी जे पदार्थ आपल्याला डोळ्यांना छान दिसतात ते खायला देखील आपल्याला आवडतात. म्हणून इथे गार पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा आपल्याला. हे सगळं एकत्रितपणे छान आपण दहा मिनिटासाठी ही भाजी शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटात देखील भाजी तयार होते. झालं ना मंडळी, मटन चिकनपेक्षाही हा टेस्टी रस्सा नक्की ट्राय करून बघा मटकीचा. आता यामध्ये मी थोडा मटन मसाला वापरते शेवटी. तुम्ही हा स्किप देखील करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही गरम मसाल्याचा देखील वापर करू शकतात, पण मटन मसाला वरून टाकल्याने छान टेस्ट येते. तेलात परतायचा नाही तो आपल्याला. अगदी पाव चमचा मसाला वापरला आहे मी. आता हे सगळं एकत्रितपणे आपण छान रस्सा उकळून घेऊया. बटाटा टाकल्याने भाजीला छान टेस्ट येते स्मॅश केल्याने. मग या प्रकारे भाजी करणार ना मंडळी. तुमची भाजी झाल्यावर मला कमेंट करून जागा जा सांगा तुमची रेसिपी कशी झाली. आता सात ते आठ मिनिटासाठी छान उकळ काढून घेऊया भाजीला. मटकी भिजवलेली असल्याने सात ते आठ मिनिटात छान शिजते. काही ठिकाणी मटकी पहिले बॉईल करतात, पण मी डायरेक्टली ही भाजी दाखवली आहे तुम्हाला. अशीच भाजी करा. वास खूप छान येत आहे मंडळी. आता ही भाजी आपण गरमागरम सर्व करूया. बघा किती छान कट सुटतोय. जशी तशी भाजी उकळेल तसा कट सुटेल भाजीला.
तर आपली भाजी शिजून झाली बघा. आता सर्व करूया गरमागरम. इथे बघ बारीक कोथिंबीर वापरते, बारीक चिरून त्यानंतर सर्व करते. आलं ना मंडळी तोंडाला पाणी, मग करणार ना ट्राय ही रेसिपी. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आता ही कोथिंबीर वापरूया आपण आणि गरमागरम सर्व करूया. चला मंडळी खायला. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.